हे कायमच घडत आलेलं आहे की केंद्रात एक सरकार असेल आणि राज्यात जर का दुसरं सरकार असेल घटक राज्यामध्ये, तर राज्यपालाची लॉयल्टी जी आहे ती पंतप्रधानांना असल्यामुळे तो राज्यातल्या सरकारच्या विरुद्ध बऱ्याच गोष्टी करू शकायचा. ज्याला ज्ञान आहे भरपूर अशा लोकांना नेमावं. विशेषतः डिफेन्समधल्या लोकांना जे नेमतात ना, त्याच्यामध्ये काय होतं की या डिफेन्समध्ये एक म-, मनोवृत्ती तयार होते की वरच्याचं ऐकायचं, की राज्यघटना खूप चांगली आहे, त्यात काही दोष नाही आहे, ते वापरणारी जी लोकं आहेत ते डिस्टॉर्ट करतायत.
आर्यन रवी यांचं हे प्रकरण आता समोर आलेलं आहे, त्याच्यामुळे हा विषय निघाला. मात्र याआधी असे विचित्र वागणारे राज्यपाल किती, तुमचं काय निरीक्षण आहे याच्यावर?
हे कायमच घडत आलेलं आहे की केंद्रात एक सरकार असेल आणि राज्यात जर का दुसरं सरकार असेल घटक राज्यामध्ये, तर राज्यपालाची लॉयल्टी जी आहे ती पंतप्रधानांना असल्यामुळे तो राज्यातल्या सरकारच्या विरुद्ध बऱ्याच गोष्टी करू शकायचा. एक लक्षात घ्या की इवन घटना समितीमध्ये सुद्धा याच्यावर प्रचंड चर्चा झाली होती. म्हणजे तो नि-, नॉमिनेटेड असावा की नसावा, केंद्राकडनं ती नॉमिनेशन व्हावं की नाही, इथपासनं चर्चा झाली होती. चौतीस लोकांनी त्याच्यात भाग घेतला होता. आणि मला मी जे काय वाचताय थोडंसं फार आत्ता आठवत आहे मला त्यातलं, बी जी खेर म्हणजे आपलेच मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, त्यांनी असं सांगितलं की चांगला राज्यपाल असेल तर तो चांगलं काम करेल, परंतु एखादा चुकीचा राज्यपाल आला तर तो खूप मिसचीफ करू शकेल.
मुंबई प्रांतात.
म्हणजे हे त्याचवेळी त्यांच्या लक्षात आलं होतं जे आपल्याला आता दिसतंय. आणि थोडं काय होतं की कोणाला राज्यपाल नेमायचं, म्हणजे आपल्या मर्जीतल्या लोकांना नेमलं जातं, ही फार चु-, योग्य माणसाला तिथे, अ, म्हणजे एखादा खूप प्रामाणिक I A S officer आहे, रिटायर झाला आहे, त्याचा प्रामाणिकपणा माहिती आहे जगाला, त्याला सरकार माहिती आहे, त्याला नेमावं. किंवा एखादा व्हाईस चान्सलर आहे युनिव्हर्सिटीचा की ज्याला ज्ञान आहे भरपूर, अशा लोकांना नेमावं. विशेषतः डिफेन्समधल्या लोकांना जे नेमतात ना, त्याच्यामध्ये काय होतं की या डिफेन्समध्ये एक म-, मनोवृत्ती तयार होते की वरच्याचं ऐकायचं, प-, वाद घालायचाच नाही. म्हणजे ब्रिगेडियरनी, मेजर जनरलनी काही सांगितलं तर ब्रिगेडियरनी येस सर म्हणायचं, पुढे बोलायचं नाही. हे अशी लोकं असतात. आणि मग यांना जर का केंद्रीय गृहमंत्र्यांनी काही सल्ला दिला तर ते येस सर म्हणून ते पाळतात. इथे लोकशाहीचं नुकसान होतं. आणि त्यामुळे राज्यघटनेनी फू काळजीपूर्वक ही राज्यघटना लिहिलेली आहे. दोनशे चौऱ्याऐंशी लोकांच्या सह्या आहेत त्याच्यावर, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला तीन वर्ष राबून लिहिली आहे. पण असं कसं असतं की मर्सिडीज गाडी आहे पण ड्रायव्हिंग येत नसेल तर तो खड्ड्यातच घालणार ना. तसं झालं आहे की राज्यघटना खूप चांगली आहे, त्यात काही दोष नाही आहे, ते वापरणारी जी लोकं आहेत ते डिस्टॉर्ट करतायत. जसं अँटी डिफेक्शन लॉ, म्हणजे मी आता याच्यावर बोलणार नाही करतो, आत्ताचा विषय नाही आहे, पण अँटी डिफेक्शन लॉ हा भयंकर सक्षम करायला पाहिजे तर लोकशाही टिकेल. तर त्यातनं पळवाटा काढण्याचंच काम जजेस काय, वकील काय, राजकीय नेते काय काढतायत, हे फार घातक आहे लोकशाहीच्या दृष्टीने.
ज्या राज्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचं सरकार नाही आहे त्यांना फार अडचणीचा सामना करावा लागतो मागच्या काही काळापासून, हे आता इंदिरा गांधींच्या काळापासून तुम्ही म्हणालेत, पण राज्यपाल पद हे इतकं महत्त्वाचं आहे का? म्हणजे अशा आता चर्चा होऊ लागल्या आणि बरं काय गरिमा आहे त्या पदाची नेमकी?
कसं असतं, केंद्र सरकार जे आहे त्याचीच कॉपी फक्त नावं बदलून राज्यांमध्ये आहे. म्हणजे केंद्रात प्रेसिडेंट असतो, राज्यात गव्हर्नर असतो, तिथे पंतप्रधान असतो, इथे चीफ मिनिस्टर असतो. आता गव्हर्नर का लागतो? तर आपण इंग्लंडमधनं पार्लमेंटरी सिस्टीम जी घेतली त्यातला रिअल एक्झिक्युटिव्ह असतो पंतप्रधान आणि नॉमिनल एक्झिक्युटिव्ह आहे राजा, त्यांचा क्राऊन. तर कोणाला बोलवायचं पंतप्रधान, कोणी बोलवायचं? तर ते नॉमिनल जो आहे तो बोलव. त्याच्यापासून प्रथा परंपरा ठरलेल्या आहेत, ज्या आपल्याकडे ठरलेल्या नाही आहेत त्याही ठरायला पाहिजेत. त्यामुळे एक नॉमिनल एक्झिक्युटिव्ह जो लागतो ते राज्यपालांचं काम आहे आणि he is the executive chief, म्हणजे प प्रचंड सन्मानाचं आणि डिग्निटीचं ते पद आहे. त्यावर जो बसत असेल, जो व्यक्ती बसत असेल त्यांनी त्याचा सन्मान वाढवला पाहिजे, कमी नाही करता कामा. तेव्हा त्याची गरज निश्चितच आहे. म्हणजे काही लोकं म्हणतात की गव्हर्नरचं पद रद्द करा, तर ते करता येणार नाही. तर पार्लमेंटरी डेमोक्रेसीचा अविभाज्य भाग आहे. मग प्रेसिडेन्शियल सिस्टीम होईल. जर का चीफ मिनिस्टरच्या हातात सगळी सत्ता दिली तर ती प्रेसिडेन्शियल सिस्टीम होईल आणि ती भारतात आणता येणार नाही, कारण पार्लमेंटरी सिस्टीम हाही बेसिक स्ट्रक्चरचा भाग धरलेला आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsup marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.